Tarak Mehta का उल्टा चष्मा.
बबिताजींचा फोन. अय्यर भाऊ, तुम्ही तुमचा फोन चालू करा ना. बबिताजी सारखं सारखं मला फोन करत आहेत अय्यर भाऊंबरोबर बोलायला. घ्या, बोला.
आता मी बबिताला काय सांगू?
द्या इथे मला फोन द्या, मी बोलते.
नाही नाही नाही, इल्ले इल्ले.
द्या द्या मला द्या ना.
अरे पण दयावहिनी.
अहो द्या ना. हॅलो.
अरे दयावहिनी, कशी चालली तिथे पार्टी?
बबिताजी, इकडे खूप मोठी गडबड झालीये.
गडबड झालीये म्हणजे?
ते काय झालं ना,
तुम्ही जरा अय्यरला फोन द्या ना प्लीज.
हा एक मिनिट. हा अय्यर भाऊ, बबिताजींना तुमच्याशी बोलायचंय. हे घ्या, बबिताजींशी बोला.
हो हो. हा बबिता.
अय्यर, हे मी काय ऐकतेय? बापूजी दारू कसे प्यायले? खरं खरं सांग, तिकडे काय चाललंय? जर तू खरं काय ते सांगितलं नाहीस ना तर मी परत येणारच नाही, सांगून ठेवते.
नाही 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 Babita, I am extremely sorry. पण
बस, मला तुझा कुठलाही एक्सक्यूज ऐकायचं नाहीये. That's it.
Babita.
Cut केला.
हं.
टपूचे पप्पा, तुम्ही मला खरं खरं सांगणार आहात की मी आत्ताच्या आता अहमदाबादला निघून जाऊ?
नाही नाही दया, तुला कुठेही जायची गरज नाहीये. मी सांगतो. खरं तर आम्ही सगळ्यांनी पार्टीचा प्रोग्राम बनवला होता.
ते तर आम्हाला पण माहितीये.
नाही नाही, ही पार्टी नाही, आमच्या सिक्रेट पार्टीचा प्रोग्राम बनवला होता.
Secret party?
हो जी, आम्ही तुमच्यापासून लपवून शार्टीवाल्या पार्टीचा प्रोग्राम बनवला होता.
घ्या.
सॉरी रोशन.
बघ रोशन.
हो, म्हणजे प्लॅन असा होता की एक पार्टी इथे सोसायटीमध्ये चालेल आणि पोपटलालच्या घरी आमची सिक्रेट पार्टी चालेल.
आणि तुम्हाला कळू नये की बापूजींनी प्यायली आहे म्हणून आम्ही बापूजींना पोपटलालच्या घरी लपवण्याचा खरंच प्लान बनवला होता. आणि जेव्हा बापूजी पळून गेले आणि त्यांना पकडायला आम्ही त्यांच्या मागे पळत होतो तेव्हा तुम्ही आम्हाला थांबवलं आणि विचारलं की कुठे जाताय, तर त्यावेळी आम्हाला काही दुसरं सुचलं नाही म्हणून आईस्क्रीमचा बहाणा केला आम्ही. पोलीस इथे यासाठी आलेत की बापूजींनी दारूही प्याली, दारू पिऊन गाडीही चालवली आणि नाकाबंदी सुद्धा तोडली. मग पोलिसांना गुंगारा देऊन पळाले.
वा!
टपूचे बाबा, हे तुम्ही काय केलं? स्वतःचे शौक पूर्ण करण्यासाठी स्वतःच्या वडिलांना अडचणीत आणलं तुम्ही.
खूप वाईट आहे तारक, व्हेरी बॅड. तुम्ही सगळ्यांनी आमचा विश्वासघात केलाय आणि फक्त विश्वासघात नाही, यावेळी आमची मन पण दुखवली आहेत, हो ना?
इथे सोसायटीमध्ये एवढी मजेदार पार्टी चालू असताना तुम्हाला सिक्रेट पार्टी करायची काय गरज होती?
तेच तर.
अगदी बरोबर बोललात रोशन वहिनी. बघा यांचे विचार कुठल्या थराला गेले आहेत. तुम्ही मला एक गोष्ट सांगा तारक, तुम्ही शार्टीशिवाय पार्टी नाही करू शकत? हा?
नाहीतर
काय, प्रत्येक 31st ला ड्रिंक करणं गरजेचं आहे का? हीच आपली संस्कृती आहे का?
हे खरंच खूप वाईट आहे हंस. आज तुमच्या सगळ्यांमुळे काकांची ही अवस्था झालीये.
हा खूप मोठा गुन्हा केलाय तुम्ही लोकांनी.
बाबा, तुम्ही असं का केलं?
तुम्ही सगळे आमचे आदर्श आहात. तुम्हीच असं वागला तर आम्ही काय शिकणार?
पप्पा, मी कधीच तुमच्या बरोबर जेवण शेअर नाही करणार.
खूप छान, खूप छान बाळा.
तुम्ही असं का केलं पप्पा? सगळ्या पार्टीच्या मजेचा कचरा केला.
ओ बच्चू.
बघा बघा जरा या मुलांना.
सॉरी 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 मुलांनो, आमच्याकडून खरंच खूप मोठी चूक झाली. Sorry sorry.
हे बघा, तुम्ही आम्हाला जी काही शिक्षा द्याल ना ती आम्हाला मंजूर आहे.
हो.
तुम्हाला या सगळ्यांना जी शिक्षा द्यायची असेल ती द्या, पण मला बापूजींना शिक्षा द्यावीच लागेल. Arrest him.
नाही नाही नाही, चालूजी, पांडेजी, प्लीज प्लीज प्लीज, तुम्ही बापूजींना सोडा, मला घेऊन चला. सगळी चूक माझी आहे.
इन्स्पेक्टर साहेब, मला पण अटक करा. खरं तर या सिक्रेट पार्टीची सगळी तयारी मीच केली होती.
ओ नाही नाही इन्स्पेक्टर चालू पांडे सर, ही शार्टीवाली पार्टी करायची आयडिया ओय खरं तर माझी होती. तुम्ही मला पण अटक करा हो.
हे बघा पांडे सर, मी माझ्या घरी सिक्रेट पार्टी करण्याची परवानगी दिली म्हणून मला सुद्धा तुम्ही अटक करा.
इन्स्पेक्टर साहेब, चूक तर माझी पण आहे, मला पण अटक करा.
नाही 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 इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही मला अटक करा. एक जबाबदार नागरिक असून सुद्धा मी ह्या कल्पनेला पाठिंबा दिला म्हणून तुम्ही मला अटक करा.
हा, घेऊन जा ह्यांना.
पांडेजी, मला पण घेऊन चला. मी पण माझ्या बायको आणि मुलाचं मन दुखावलंय, त्यांचा विश्वासघात केलाय.
घेऊन जाय ना.
आम्हाला सगळ्यांना घेऊन चला, फक्त बापूजींना सोडा.
झालं सगळ्यांचं? हे बघा, ज्याने गुन्हा केलाय त्याला शिक्षा होणार. अरेस्ट बापूजी.
नाही, अरे
काहीही झालं तरी टप्पू सेना आजोबांना जेलमध्ये टाकू देणार नाही. कारण मला माहिती आहे की माझे आजोबा काही करू शकतील, पण दारूला अजिबात हात लावणार नाहीत, चुकून सुद्धा नाही.
एकदम बरोबर बोललास तू टप्पू बेटा.
बापूजी,
बापूजी,
पांडे बेटा,
हळू.
कोणालाही पकडायची गरज नाहीये. तुम्ही सगळे असे काय बघताय? मला कोणीही ओळखलं नाही. फक्त माझा मित्र, माझा नातू टप्पूने मला ओळखलं. ये बेटा.
मी तर घाबरलोच होतो.
तुम्ही सगळे आज विचार करताय ना की हे सगळं काय आहे? मग ऐका, तुम्हा लोकांच्या शार्टीवाल्या पार्टीबद्दल रोशन बेटीला कळलं होतं.
रोशन तुला? ओय रोशन, तुला कसं काय कळलं?
जेव्हा तू तुझ्या मित्रांबरोबर सिक्रेट पार्टी बद्दल बोलत होतास ना, तेव्हा मी सगळं बोलणं ऐकलं होतं.
ओय, आम्ही सगळे मित्र मिळून आमची सिक्रेट शार्टीवाली पार्टी करणार आहोत. ओय, तसंही माझ्या रोशन डार्लिंगला कसं काय कळणार आहे? तसंही माझी डार्लिंग रोशन खूपच भोळी आहे. <laughs> ती खाली सोसायटीमध्ये सगळ्यांसोबत पार्टी एन्जॉय करेल आणि आम्ही सगळे मित्र पोपूच्या घरी आमची खास शार्टीवाली पार्टी एन्जॉय करणार. <laughs> मला नाही माहित.
अरे उत्साही, बघितलंस किती जोरात बोलतोस तू फोनवर.
पण रोशन तर आत गेली होती यार.
आणि मग ही गोष्ट रोशन बेटीने महिला मंडळाला सांगितली आणि मग मला सांगितली. अच्छा, असं आहे तर. त्या सगळ्यांना शार्टीवाली पार्टी करायची आहे. असा धडा शिकवतो की स्वतःहून कान पकडून म्हणतील की आजपासून शार्टीवाली पार्टी कधीच करणार नाही.
काय आम्हाला माहित होतं आणि तुम्ही सगळ्यांनी आम्हाला मूर्ख बनवलं आणि आम्ही किती घाबरलो माहिती आहे का? असं
मी फक्त अभिनय करत होतो, मी प्यालो नव्हतो.
वाह.
ओ बापूजी, ओ बाटलीमध्ये जी दारू होती ती कुठे गेली मग?
हा,
ती मी बाथरूम मध्ये ओतून टाकली होती.
ओय बापूजी, ती पूर्ण 5000ची बाटली होती. हो.
हे बरे झालं की तुझ्या पोटात नाही गेली.
करेक्ट. तुम्ही जर शेर असाल ना तर बापूजी सव्वा शेर आहेत.
आम्हाला हा प्लॅन आधीच माहित होता आणि तुमच्या लोकांना जेवढं टेन्शन होत होतं ना, आम्हाला तेवढीच मज्जा येत होती.
कोमल,
तुम्ही सगळे इकडे तिकडे जी पळापळ करत होतात ना, तेव्हा सगळ्यांच्या बायका इथे निश्चिंतपणे पार्टी एन्जॉय करत होत्या. समजलं?
हे बघा.
आणि इथे बसून तुम्हाला त्रास द्यायला आम्ही सारखे सारखे फोन करत होतो आणि बबिताजींना पण आम्हीच सांगितलं होतं फोन करायला.
मध्येच लाईट गेली होती, तो सुद्धा आमच्या प्लॅनचाच भाग होता.
घ्या भिडे.
भिडू.
वा माधवी, वा वा बापूजी.
मग चालूजी, पांडेजी, आता तुम्ही बापूजींना सोडून देणार का अटक करणार?
अरे जर हे दारू प्यायलेच नाही तर यांना का पकडायचं?
हा.
पण एक गोष्ट मान्य करावी लागेल तुमची. हात मिळवा. दारू न पिता तुम्ही काय अभिनय केला की आम्ही पण फसलो.
हा.
माफ कर पांडे बेटा, माझ्यामुळे तुला खूप त्रास झाला.
ओ नाही नाही,
पण मला तुला काही त्रास नव्हता द्यायचा. मला तर फक्त ह्या सगळ्यांना धडा शिकवायचा होता.
एक तर मान्य करावंच लागेल, ही गोकुळधाम सोसायटी आहे अजबच. पोलीस तुम्हाला धडा शिकवायच्या आत तुम्ही एकमेकांनाच धडा शिकवता. <laughs> मी तर म्हणतो बापूजी, देशातल्या प्रत्येक वयस्कर व्यक्तीला तुमच्यासारखं असायला हवं. या लोकांना तर तुम्ही धडा शिकवलाय, पण या शहरात असे अनेक लोक आहेत जे दारू पिऊन गाडी चालवतात, त्यांना धडा शिकवायचा बाकी आहे. येतो.
चालूजी, पांडेजी, thank you. तुम्ही बापूजींना माफ केलं, thank you. <laughs>
खूप नशीबवान आहे जेठालाल की तुला बापूजींसारखे वडील मिळाले.
Salute to you Bapuji. आणि तुम्हाला सगळ्यांना happy new year, happy new year, happy new year, happy new year, happy new year,
Happy new year,
happy new year.
अरे हॅपी न्यू इयर यार, happy new year, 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 happy new year. अरे thank you, thank you,
thank you, thank you.
Don't drink and drive.
Sir मी पाणी पित होतो.
I am sorry, I am sorry. Move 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 move.
पण एक सांगू बापूजी, जे काही झालं ते चांगल्यासाठी झालं.
हो, आज आम्ही आमच्या घरातल्यांच्याच नजरेतून पडता पडता वाचलो. बरोबर आहे.
पण प्रत्येक वेळी अशी माफी नाही मिळणार हा. पुढच्या वेळी पार्टी शार्टीची गोष्ट केली ना तर आम्ही खरोखरच माहेरी निघून जाऊ.
नाही नाही नाही
नाही नाही नाही.
मग राहा एकटाच आणि घरातली सगळी कामं पण एकट्यानेच करा.
दया, असा चॅलेंज देऊ नकोस हा. कच्ची माडू आहे, करीन मी सगळं काम एकटा.
काय
मस्ती मस्ती करतोय बापूजी. <laughs> आपल्याला कुठं जमणार घरची कामं? <laughs> अरे तुम्ही सगळ्या तर घरच्या लक्ष्मी आहात, तुमच्याशिवाय घर थोडी ना चालू शकतं.
बरोबर आहे.
अहो पण माझी तर लक्ष्मी येता येता राहिली ना. अहो बापूजी, तुम्हीच स्थळ आणलं होतं आणि तुम्हीच बोलणी मोडलीत. अहो जर तुम्ही खरोखर प्यायलाच नव्हतात तर मग असं का केलं?
अरे डबड्या, तो फोन लग्नासाठी नव्हता आला. मी तुला खोटं सांगितलं होतं की तुला लग्नासाठी फोन येणार आहे.
पण बापूजी, तुमच्या या अभिनयामुळे माझं तर नुकसान झालंय ना. तुम्ही माझा चेक फाडून टाकलात.
अगं बाई हो.
हो.
हा, ते त्यावेळी जरा जास्त अभिनय झाला होता. पण तू काळजी करू नकोस. तुझ्या पार्टीने जर तुला दुसरा चेक नाही दिला तर ते पैसे मी तुला देईन.
नाही नाही, हरकत नाही, द्या, नंतर द्या.
म्हणजे आता नको?
अरे नंतर द्या.
पण तुम्ही सगळ्यांनी जरा समजून घ्या, नशा करण्याने पैशांचं नुकसान होतं. नशा करण्याने जीवावर बेतूही शकतं. हे समजवण्यासाठी मी माझा जीव धोक्यात घालून पाईपवरून उतरलो. नशा करण्याने नाती तुटतात हे समजवण्यासाठी मी पोपटचं नातं तोडण्याचं नाटक केलं. नशा मेंदू बधीर करून टाकते हे समजवण्यासाठी मी सोडीची जीप घेऊन पळालो. अरे आज जी दुर्घटना माझ्यासोबत नाही झाली आहे ती उद्या तुमच्यासोबत होऊही शकते. अरे जरा विचार करा, तुमच्यापैकी कोणी दारू पिऊन वेडा झाला असता तर काय झालं असतं? मग तुमचं आपापसात भांडण होऊ शकलं असतं, कुणाचा घटस्फोट होऊ शकला असता, पैशांची जीवाची जोखीम झाली असती. आपल्याला नेहमी असंच वाटतं की आपण दारू पितोय, पण खरं तर दारू आपल्याला पित असते.
मला मान्य आहे की आयुष्यामध्ये मौज मजा असली पाहिजे, पण ज्याने कुटुंबाचं नुकसान होईल, शरीराचं नुकसान होईल, अशा मौज मजेचा काय फायदा? माझी एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, दारू पिणारा पती किंवा पिता कोणालाच आवडत नाही.
एकदम करेक्ट आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना पण कळलं पाहिजे की नव्या वर्षाचं स्वागत करायला प्यायची वगैरे गरज नाहीये. शुद्धीत राहून पण छान एन्जॉय करता येतं, हो ना?
हो, बरोबर. मग काय,
कुटुंबाबरोबर, बायका मुलांबरोबर जास्त मजा येते.
बरोबर.
नेहमी कुटुंबाबरोबर राहा आणि खुश राहा.
वा वा बापूजी, काय बोलला आहात तुम्ही. <laughs> पार्टीची खरी मजा तर सगळ्यांबरोबरच येते.
मित्रांनो, नवीन वर्ष चालू होण्यात आता काही क्षणच उरले आहेत. So let's begin the countdown. 10,
9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
Happy New Year! So let's dance again with DJ Dolly.